ज्या वाड्यार सगळे एकवट जाऊन त्यांच्यानी जो गणपतीचा आज देखाव हा केला तिर भरपूर तकली यूज करून आवाहन करता त्या पेडणेकरांनी हंगाण येऊन त्यांच्यानी दर्शन घेऊ आणि देखाव पळोवचो जो एकवीस दिसाचो देखाव एकवीस दोनतले देखा पण आज लोकांचो जो रिस्पॉन्स मेळपाक लागला एकदम फुल सेम रिस्पॉन्स आमच्या कासूल्या वाड्या कासुले गावांेळ असा कासोले गावांचे धन्यवाद कारण सगळ्यांनी मेहनत करून एडो वडा ते हंगासर हाडला त्याचा साथ आमच्या पेडणेकरांना दिवची आणि એટ સાટની ટેસ્ટ